या मैदानातील दोन सोडला आणि दोन मध्ये एकच गाडी पळते. ज्या गाडीचा अखंड महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानामध्ये दबदबा आहे असा जोड पळतोय. ज्या बैलानं हिंदुस्थान गाजवला असा उजवीला सुंदर आणि डावीला टिटवी पळते. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर शंभू ड्रायव्हर वहागावकर आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पालगाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे नांदगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या शंभू ड्रायव्हर वाघावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. गाड्या सोडून येणारे मधले अय पळत येणार, तासातून चालणारे बाहेर या. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाळा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी पुणे नांदगावकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर पाला आणि डावीला पीयू आशिष तोंडरे पनवेलकर, त्याचबरोबर पृथ्वीराज धनेश डिमळे शिवरे, अमित पाटील सुपणे, शंभू ड्रायव्हर वाघाव यांची टिटवी पाहिली.